मित्रांनो, आपण एक लहानपणापासून एक गाणं ऐकत आलो, "जहाँ डाल डाल पर सोने की चिडिया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा." पण आज परिस्थिती बदलली आहे का? आज आपल्याच देशातील ती सोन्याची अंडी देणारी माणसंच देश सोडून का जात आहेत? विचार करा, तुम्ही रक्ताचं पाणी करून दिवस रात्र कष्ट करता, टॅक्स भरता आणि जेव्हा तुमच्या मुलाला शाळेत घालायची वेळ येते तेव्हा तुम्हाला 4 ते 5 लाख रुपये फी भरावी लागते. जेव्हा घरातलं कोणीतरी आजारी पडतं तेव्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नाही आणि खाजगी हॉस्पिटल तुमची खिसा रिकामं करतात. बाहेर पडलं की श्वास घ्यायला शुद्ध हवा नाही आणि प्यायला शुद्ध पाणी नाही. ViratKohli, AkshayKumar, Nora Fatehi किंवा मोठमोठे उद्योगपती हे लोक आज लंडन, दुबई किंवा कॅनडाला जाऊन का राहत आहेत? त्यांना आपल्या मातीबद्दल प्रेम नाही का? की आपल्या सिस्टीमने त्यांना इतकं हताश केलंय की त्यांनी परदेशाची वाट धरली आहे? आज यश म्हणजे सरकारी नोकरी नाही, तर आज यश म्हणजे देश सोडणं झालंय, असं का वाटू लागलंय? आज याच विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या मराठी जोश कट्टावर. या कट्ट्यावर आपण फक्त गप्पा मारत नाही, तर समाजातील ज्वलंत विषयांवर, चालू घडामोडींवर आणि तुमच्या आयुष्याशी निगडीत महत्वाच्या मुद्द्यांवर सडेतोड भाष्य करतो, कारण इथे चर्चा होते मनापासून आणि जोशपूर्ण. अलीकडेच बातमी आली की विराट कोहलीने आपले गुडगावचे घर विकले आहे आणि तो लंडनला शिफ्ट झाला आहे. अक्षय कुमारकडे बरीच वर्ष कॅनडाचे नागरिकत्व होते. एवढेच काय, आपले राष्ट्रीय